हां हां, व्हॅलेंटाईन्स डेचं गिफ्ट तुमचं जरा घ्या ना.
ए, पोरं धरा ना.
हां, खोला ना, खोला. ए अंश, हे बघ, ते फोन घ्या एकदा त्यांच्याकडनं. खोला खोला. अंश, दुरून बघ. पप्पाला खोलू दे, पप्पाला, पप्पाला खोलू दे.
गडाई तुम्हाला, तुम्हाला नवीन गडाई.
थांबा ना पोराव, थांबा ना.
त्याच्यासोबत चार्जर बी.
कशी आहे? ते ओपन डिलिव्हरी होती ना, त्यांनी चेक करून दिलंय ते. छान वाटते ना श्रेष? किती मस्त वाटते.
फिट करता येते ना.
छान आहे का पण? मग फिट्ट होईल ना का नाही होणार? होती का फिट ती? हा.
पप्पा, अजून
ते केलं जात असेल ना त्याला. तू काय करत आहे आता अंश?
पप्पा, पप्पा, हे पहा.
हा, त्याच्यात लिहिलेलं आहे ना.
पप्पा, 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 मी सांगतो.
नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आणि हा हा आहे व्हॅलेंटाईन डेचा दिवस. तर त्या दिवशी मी गिफ्ट दिलं होतं त्यांना, तर आपण का बरं नाही द्यायचं असं म्हटलं. आणि अचानकच गिफ्ट मी म्हणजे बुक केला आदल्या दिवशी आणि दुसऱ्याच दिवशी गिफ्ट आलं. पण मग एवढे लग्नाला 12-13 वर्ष झाले, आजपर्यंत मी कधी काही गिफ्ट नाही दिलं, काय नाही दिलं. म्हटलं आपण पण एखादं छोटंसं काय व्हायना, छोटं मोठं एखादं गिफ्ट दिलं तेवढंच खुशी होती. म्हणजे जे आपल्या जवळचा माणूस असतं, आपण त्यांना दिलं, त्यांनी आपल्याला दिलं की एकमेकांना कसं थोडंसं बरं वाटतं. आणि जास्त नाही, मग छोटीशी 10 किती पण छोटी वस्तू दिली ना, तेवढंच त्यांचं असं मन भरून येतं आणि मनाची शांती होती ना. आणि असं वाटतं नाही खरंच कोणीतरी आहे की आपल्याला देऊ शकतं गिफ्ट म्हणून. मग मी पण ते गिफ्ट बोलवलं. आणि आपण तर काही एवढे वयस्कर झालेलो नाही, आपण पण आहे गिफ्ट म्हणजे वयस्कर असो कोणी असो, पण गिफ्ट तर द्यायलाच पाहिजे. म्हणून माझी इच्छा झाली आणि त्यांना छोटंसं असं गिफ्ट म्हटलं बोलवा ऑनलाईन, म्हणून मग मी ते ऑनलाईन गिफ्ट बोलवलं. आणि त्यांना माहीत पण नव्हतं आणि दिलं. पण मग म्हणजे आवडलं त्यांना पण ते. म्हणजे वॉचच बोलवली, मग होती पहिली, पण म्हटलं काय बोलवावं काय बोलवावं, म्हणून मी वॉच दिली. आणि कसं आहे, सगळ्याच वस्तू असल्यावर कसं आपल्याला पण समजत नाही नेमकं काय द्यावं म्हणून, कारण दुसरं कोणत्या वस्तू द्यावा द्यायसारख्या. आणि वॉच कशी आपण नेहमी त्याच्यामध्ये टाईम बघितला जातो घड्याळीमध्ये आणि नेहमी असं म्हणजे समोरच असते हातामध्ये. त्याच्यामुळं मग म्हटलं ती वस्तू कशी नेहमीच त्यांच्या हातात राहणार आहे, खराब होणार नाही आणि नेहमी त्याच्यावर नजर असणार, म्हणून मी ते म्हणजे कसं थोडा विचार करूनच गिफ्ट दिलं आणि मग थोडं वॉच बोलवली म्हणून मग वॉच दिली आणि मुलांना पण खूप आवडली, त्यांना पण आवडली आणि व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट म्हणून ते दिलं. आणि म्हणजे माझं गिफ्ट तसं काही नाही, म्हणजे आपण तर नेहमीच काही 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 नेहमी घेत असतो, पण माणसं कसे असतात, पुरुष तर स्वतःला कधी काही घेत नाही. आपण बाहेर गेलो की तुला काय घ्यायचं मग घे, म्हणजे असं काही घ्यायच्या वेळेस असं नकार देत नाही, काही नाही. माझं तर आजपर्यंत असं जसं जेव्हापासून आमचं थोडं व्यवस्थित झालं, ड्युटीला लागले ते झालं, तेव्हापासून मी कुठं काही गेले काही केलं म्हणजे असं काही पण सामान घेतलं कशालाच नाही, हे घेऊ नको ते घेऊ नको, आणि आपण तर सगळंच घेतो. लेडीज कसं बाहेर गेले की तर नेहमीच आहे आपलं 100-200 रुपयाची नेहमीची वस्तू एक का होईना वस्तू आणतेच बाहेर, पण माणसाचं तसं नसतं, कुठूनच काही आणत नाही आणि ते स्वतःला पण जास्त करून स्वतःला काही घेत नाही. आणि त्यांचं काय असतं फक्त छान ड्रेस, शूज आणि घड्याळ एवढंच असं चांगलं म्हणून घालतात ते. आणि आपलं कसं मेकअपचं सामान, साडी, ड्रेस वगैरे असे फॅशनेबल असं असतं लेडीजचं, तर ते तसं आपण नेहमीच घेत असतो, म्हणून मग मी काही मागितलं पण नाही आणि मी काही घेतलं पण नाही. पण मग म्हटलं त्यांना तरी घ्यावं, ते तरी कधी स्वतःसाठी घेणार, म्हणून मग मीच घेऊन दिलं. आणि पहिली पण स्मार्ट वॉच होती, पण मग म्हटलं आता पण स्मार्टच वॉच द्यावा, म्हणून मग मी त्यांना स्मार्ट वॉच दिली आणि आवडली त्यांना पण, ती घालून पण बघितली त्यांनी, पण थोडीशी लूज झाली, म्हटलं मग थोडीशी कमी करून आणू आपण. आणि हे बघा इकडे लगेच स्वयंपाकाची तयारी लागली, कारण मग उशीर झाला होता, म्हणजे मुलांना पण सुट्टी होती शाळेला. शनिवारी हाफ डे असतो, श्रेयसला आणि अंशला सुट्टीच असती. तर मग सकाळी नाश्ता झाला तर मग दुपारी स्वयंपाकाला लागले. तर इकडे मी बनवत आहे शेवग्याची शेंगाची भाजी. तर मसाला वगैरे काढला, पीठ मळून ठेवलं आणि लगेच मसाला जो आहे ना काळा मसाला, कांदा वगैरे भाजून, तर मग मी तो मसाला काढून घेतला आणि शेंगा अशा मस्त छान तेलामध्ये परतून घेतल्या आणि कांदा भाजूनच घातला, तेलामध्ये नाही का फ्राय केला मी. आणि जो मसाला आहे मिक्सरमधून काढलेला तो सगळा त्यामध्ये असं छान मिक्स करून घेतला आणि छान अशी घट्ट भाजी झाली, म्हणजे आपण काळ्या मसाल्याची भाजी बनतो तशीच झाली ती आणि छान झाली भातासोबत खायला, चपातीसोबत खाण्यासाठी पण मस्त छान बनवली. आणि लगेच इकडे मग मी लगेच चपात्या करायला घेतल्या आणि गरम गरम सगळ्यांना जेवायचं होतं, म्हणून मग मी वेळेवरच स्वयंपाकाला लागली होती. आणि एकीकडे मी ते पोळ्याचा चुरा पण बनवून ठेवला होता, म्हटलं ते झाल्याच्यानंतर ते पण बनवल्या जाईल. आणि हे बघा किती छान अशी भाजीला उकळी आलेली आहे, छान शिजलेली पण आहे भाजी.
आणि भाजी वगैरे झाली माझी, चपात्या झाल्या. आणि इकडे लगेच जे चुरा होता ना, तर तो म्हटलं थोडासा फ्राय करून घ्यावा म्हणून मी मोठाले दोन कांदे चिरून घेतले आणि त्यामध्ये तिखट वगैरे टाकून ते टाकून मिक्सरमधूनच काढलेलं आहे ते. तर मग मी ते तो परतून घेतला कांद्यामध्ये छान, थोडासा पाण्याचा शिपकारा मारला त्यामध्ये. आणि तशी का भाजी असली त्याच्यासोबत पण छान लागतो तो, दही ताक असलं त्याच्यासोबत पण छान लागतो. म्हणून म्हटलं थोडंसं आहे एक दोन पोळी शिल्लक म्हणून मग मी बनवला होता तो. आणि असं कसं सुट्टीच्या दिवशी मिळून मिसळून खाल्ल्या जाते, एरवे तर कोणी काही खात नाही ना, उपवास वगैरे असल्यावर तर मग काहीच जमत नाही. म्हणून म्हटलं आज आता बऱ्याच दिवसाचा नाही केला म्हणून मी केला होता, नाही तर मी काही जास्त बनवत नाही, उपवास असतात हे असतात तर. आणि हे बघा अंश.
ये देखो, हमने गिरा दिया, देखो गिरा दिया. मम्मी, हे काय?
काय ते?
टूथब्रश.
टूथपिक का?
टूथपिक. ये देखो, ये देखो.
टूथपिक.
अभी मैं बनाऊंगा हूँ.
क्या बनाऊंगा?
क्या बनाऊँ? डायनासोर.
डायनासोर बनाऊंगा.
जमीन पे.
जमीन पे.
एक, दोन.
1 2
3 हो गया.
3.
और पूरे.
आणि इकडे हा आहे दुसऱ्या दिवशीचा संध्याकाळचा व्हिडिओ, कारण त्या दिवशी डबल शूट करताना आला, दुसऱ्या दिवशी पण सकाळी नाही, कारण तब्येत पण बरी नाही, सर्दी ताप खोकला खूप होता मला 2-3 दिवस. काम तर असतंच आपल्याला थोडंफार, पण मग व्हिडिओ करायचा पण कंटाळा आला मला. मग मी इकडे दुसऱ्या दिवशीचा संध्याकाळचा आहे हा व्हिडिओ. तर मग त्यांनी भाजीपाला वगैरे आणला होता, तर मग तो निवडून ठेवला आणि लसण वगैरे सगळं आणलं होतं, तर मग ते सगळं काढून ठेवलं. लसण तर एवढा महाग आहे, खूप महाग आहे, पण लसण तर आवश्यक आहे भाजीला <laughs> म्हणून लसण वगैरे घेतला. जेवढ्या काय भाज्या होत्या तेवढ्या सगळ्या मग नंतर म्हटलं धुवून वगैरे ठेवता येईल, सध्याच्या दिल्या तशाच ठेवून, कारण कसं आहे आपली पण तब्येत बरोबर नसल्यावर <coughs> खूप म्हणजे असं काही करायची इच्छा होत नाही, एवढं तेवढं काम राहतं म्हणून मग मी थोडंफार राहू दिलं. पण मग कोथिंबीर हिरवी भाजी कशी तेव्हाच खराब होती म्हणून मग मी हिरवी भाजी लगेच निवडून ठेवत असते. तर इथं कोथिंबीर आणली होती भरपूर सारी, मग ती एक जुडी होती मोठी, ती निसून ठेवली. आणि एका साईडनं भाजी पण म्हणजे चहा ठेवले झाली होती आमची आणि लगेच इथे लागली होती मी चिवडा बनवायला. तर मग मी इथे मोठंच पातेलं ठेवलं मुरमुऱ्यामध्ये. दोनदाच मुरमुरे भाजले, होऊन गेलं दोनदा भाजल्यावर. आणि एका साईडला अंशचं चालू होतं, पनीरची भाजी बनवली होती. तर मग ते पनीर दे, एक पीस दे, एक पीस दे, त्याला तसं पनीर खूप आवडतं, मग त्याला दिलं. आणि मी इकडे मुरमुरे भाजून घेत आहे. ते मुरमुरे भाजल्याच्या नंतर हे आहे बाजरीचे मुरमुरे. तर हे कुठे भेटले ते सांगते. हे भेटले मला डीमार्टमध्ये. तर आपण जे तांदळाचे मुरमुरे करतो ना, त्यामध्ये एक बाजरीचा मुरमुऱ्याचं जर पॉकेट टाकलं ना, खरंच खूप छान लागते आणि टेस्ट पण एवढी भारी लागते. मी पण आत्तापर्यंत दोनदा बनवले तसे मिक्स करून. तर बाजरीचे मुरमुरे पण टाकले त्यामध्ये, खरंच खूप एवढी टेस्ट छान लागते ताईंनो. तर तुम्ही पण टाकून बघा. आणि ते मुरमुरे डीमार्टलाच भेटतात. आणि यासाठी मी चिवड्याच्या मसाल्यासाठी इथे एक हिरवी मिरची आणि मनुके घेतलेले आहे, थोडेसे काजू पण घेतलेले आहे. ते सगळे तेलामध्ये परतून घेतले. आणि ते झाल्याच्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता पण छान असं तेलामध्ये परतून घेतला आणि जिरं घातलेलं होतं अगोदर. तर एवढेच सगळे मसाले टाकले. दुसरं काही दुसरे मसाले आपण चिवडा मसाला ते ते काही वापरत नाही मी जास्त, कारण त्यांना तर काही मसाले वगैरे जास्त तेलकट जमत नाही म्हणून. तर मग मी इथे तेलामध्ये थोडीशी हळद, धने पावडर घालून घेतली. थोडंसं किंचितसं लाल तिखट टाकलं, कारण हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे आणि मुरमुऱ्याच्या चिवड्याला कसं जास्त तिखट नाही लागत म्हणून थोडंसंच लाल तिखट टाकलेलं आहे वरतून. हे आणि जास्त मग तिखट लागतं मग वरतून लाल तिखट टाकल्यामुळे, म्हणून मी हिरवी मिरची होती ना त्याच्यामुळे थोडंसंच टाकलं. आणि ते सगळं असं मसाला दिला मी, म्हणजे याच्यात ओतला मुरमुऱ्यामध्ये आणि त्याच्यातच मिक्स करून घेतला डब्यामध्ये. म्हटलं पातेलं आणि ते मिक्स करूस तर हे करूस तर मग त्याच्यातच सगळं असं मीठ टाकून सगळं चवीपुरतं सगळं हाताने त्याच्यामध्ये सगळं मिक्स मिक्स करून घेतलं आणि खूप छान झाला. सगळ्यांनी आवडीनं खाल्ला आणि टेस्ट पण खरंच खूप भारी लागली. आणि त्याच्यामध्ये बाजरीचे मुरमुरे असल्यामुळे तर आणखीनच छान लागली टेस्ट. आणि इकडे दिवाबत्तीचा टाईम झाला होता म्हणून मग मी काय केलं, इथेच दिवे आणले गॅस ओट्यावरती. एक दरवाज्यातला आहे ताईंनो तो दिवा आणि एक तुळशीचा आहे. तर दरवाज्यात नेहमी आवश्यक दिवा लावायचा, असं नाही की वार शुक्रवार मंगळवार, रोज जर लावला ना खरंच खूप चांगला आहे. कारण मला पण अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आता मला झाले 2-3 वर्ष मी सारखा दिवा लावते दरवाज्यामध्ये. आपण संध्याकाळच्या वेळेस जर दरवाज्यात दिवा लावला ना, एकदम घरामध्ये पण प्रसन्न वाटतं, लक्ष्मी येते आणि घर असं प्रसन्न राहतं. दरवाजामध्ये माझी तर रांगोळी तर असतेच रोज, पण दिवा पण संध्याकाळी रोज एक टाईम असतो. आणि एक तुळशीला ठेवला मी आणि हा आहे माझा दरवाजातला. तर दरवाजात मी दिवा ठेवून दिला. देवघरातला कसा माझा दिवा दिवसभर असतो चालू, एकदाच भरून टाकते मी गच्च, तर मग तो दिवसभर राहतो आणि रात्रीचा लगे तेल त्याच्यातलं संपतं, तोपर्यंत संपत नाही. आणि इकडे लगेच भाकरी वगैरे करून घेतला आणि हे आहे जेवण वगैरे झाल्याच्यानंतर इकडे बदाम वगैरे सगळं भिजू घातलं. किचन ओटा सगळं हे बघा किती छान असं क्लीन केलेलं आहे. सगळं आवरून वगैरे ठेवलं.
म्हणजे असं सकाळच्याला काहीच ठेवलं नाही, कारण तब्येत बरी नसल्यावर कसं सकाळी उठल्यावर पण खूप कंटाळा येतो, म्हणून सगळं असं क्लीन करून ठेवलं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हॅलेंटाईन डेचा दिवस कसा वाटला आणि गिफ्ट पण कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे बघा किती छान असं प्रसन्न वाटत आहे. संध्याकाळचा आहे हा झोपायच्या वेळेसचा व्हिडिओ. तर सर्वांना बाय बाय.